एस टी महामंडळ म्हणजे सामान्य जनतेचा जीव की प्राण, पण आज या जनतेलाच प्रवासात त्रास सहन करावा लागत आहे. महाराष्ट्रात एस टी बसेसच्या दुरवस्थेमुळे प्रवासी त्रस्त झाले आहेत. कुठे गाडी बंद पडतंय तर कुठे एसीतून हवा निघायच्या जागी पाण्याचे थेंब थेंब गळतंय. प्रवाशांच्या या हालअपेष्टेकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होतंय का, असा प्रश्न निर्माण झाला आहे.
अमरावती ते अकोला शिवशाही बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी मोठा प्रश्न उपस्थित केलाय. या बसमधील एसीतून ज्या ठिकाणाहून हवा येते त्या ठिकाणाहून पाणी गळत असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. संपूर्ण महाराष्ट्रात एसटी महामंडळाच्या बसेसवर मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांचे फोटो झळकले जातात, मात्र प्रत्यक्षात बसची अवस्था कशी आहे हे या घटनेतून स्पष्ट होते. सामान्य प्रवाशांच्या म्हणण्यानुसार कुठे गाड्या रस्त्यात बंद पडतात तर कुठे बसमध्ये तांत्रिक बिघाड होतो आणि कुठे तर एसीतून पाण्याचे थेंब गळतात. तिकिटाचे दर वाढले पण सुविधा काही सुधारल्या नाहीत अशी जनतेची ओरड आहे. सरकार, एसटी महामंडळ, डेपो मॅनेजर आणि लोकप्रतिनिधी, दोष कुणाचा हा प्रश्न प्रवाशांच्या मनात आहे. संपूर्ण महाराष्ट्रात एसटीचाच आधार घेत प्रवासी गावागावात जातात, मात्र गेल्या काही दिवसांपासून एसटी महामंडळाचा भोंगळ कारभार उघडकीस येत आहे. बाहेरून फोटोचा दिखावा पण आत मात्र प्रवाशांना त्रास अशी टीका होत आहे.
एस टी महामंडळाने सामान्य प्रवाशांच्या सुविधांमध्ये सुधारणा करण्याची वेळ आली आहे. तिकीट दर वाढले पण सुविधा मात्र जशाच्या तशा आहेत. आता प्रश्न असा आहे की जनतेचे हाल कधी थांबणार आणि या दुरवस्थेला पूर्णविराम कोण लावणार?